श्री लक्ष्मीची कृपा आपल्यावर व्हावी तिने आपल्या घरात वास करावा पैसा शांती समाधान घरात नांदावे म्हणून श्री महालक्ष्मीचे व्रत करतात हे व्रत केल्यानं मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतात महालक्ष्मीची अनेक नावे अनेक रूपे आहेत पार्वती सिंधू कन्या महालक्ष्मी लक्ष्मी, लक्ष्मी राजलक्ष्मी गृहलक्ष्मी सावित्री राधिका रासेश्वरी चंद्रा पद्मा मालती अशा विविध नावांनी महालक्ष्मी ओळखली जाते अशा या सर्वाभूत असलेल्या महालक्ष्मीची ध्यानी घ्यावी अशी ही कहाणी आहे द्व्यापर युगातली आपल्या भारतातील सौराष्ट्र देशात घडलेली तेथे एक राजा राज्य करीत होता त्याचे नाव होते भद्रश्रवा तो शूर होता दयाळू होता आणि प्रजादक्ष होता चार वेद सहा शास्त्रे अठरा पुराणे याचे ज्ञान त्याला होते अशा या राजाच्या राणीचे नाव सुरचंद्रिका होते राणी रूपाने सुंदर होती सुलक्षणी होती आणि पतिनिष्ठ होती त्यांना एकूण झाली सात पुत्र आणि एक त्यांच्या नंतर झालेली एक कन्या राजा राणीने कन्येचे नाव श्याम बाला असे ठेवले एकदा देवीच्या मनात आले आपण राजाच्या राजप्रसादी रहावे त्याने राजा आणखी सुखी होईल प्रजेलाही तो आणखी सुख देईल गरिबांकडे राहिले तर सगळ्या संपत्तीचा तो एकटाच उपभोग घेईल म्हणून देवीने म्हातारीचे रूप घेतले फाटकी वस्त्रे आली आधारासाठी हातात काठी घेतली आणि काठी टेकी टेकी ती राणीच्या महालाच्या दाराशी आली तिला पाहताच एक दासी पुढे आली तिने म्हातारीला विचारले कोण ग तू कुठून आलीस काय काम काढलंस तुझं नाव काय गाव काय काय हवंय तुला म्हातारीचे रूप घेतलेली महालक्ष्मी म्हणाली माझे नाव कमलाबाई द्वारकेला राहते मी तुझ्या राणीला भेटायला आले कुठे आहे ती दासी म्हणाली राणी साहेब महालात आहेत त्यांना सांगायला गेले तर त्या माझ्यावरच रागवतील तुला त्या कशा भेटतील तुझा अवतार पाहून तुला त्या हाकडूनच देतील तू इथेच थोडा वेळ आडुशाला थांब म्हातारीला राग आला ती संतापून म्हणाली तुझी राणी गेल्या जन्मी एक एका वेश्याची पत्नी होती तो वेश फार गरीब होता त्यावरून त्या दोघांची नेहमी भांडण होत होती नवरात्रीला मारहाण करी त्या त्रासाला कंटाळून एक दिवस ती घर सोडून गेली आणि जंगलात उपाशी तापाशी भटकू लागली तिची अवस्था पाहून मला तिची दया आली मी तिला ऐश्वर्य सुख आणि संपत्ती देणाऱ्या महालक्ष्मी व्रताची माहिती सांगितली त्याप्रमाणे तिने ते व्रत केले तिच्या व्रताने महालक्ष्मी प्रसन्न झाली तिचे दारिद्र्य संपले तिचे घर संपत्ती समृद्धीने भरले तिच्या जीवनात आनंद भरला लक्ष्मी व्रत केल्यामुळे मृत्यूनंतर ती दोघे पती पत्नी लक्ष्मी लोकात वैभवात राहिली या जन्म त्यांचा जन्म राजकुळात झाला आहे देवीच्या कृपेनं ती आता राणी पदावर बसली आहे पण लक्ष्मी व्रताचा तिला आता पडला आहे त्याचीच आठवण करून देण्यासाठी मी इथे आली आहे म्हातारीचे बोलणे ऐकून दासीच्या मनात जिज्ञासा निर्माण झाली म्हातारीला पाणी दिले व नमस्कार केला आणि म्हणाली मला सांगाल ते व्रत मी करीन ते नेमाने उठणार नाही मारणार नाही घेतला वसा टाकणार नाही दासीला लक्ष्मी व्रताची माहिती सांगितली मग ती उठली व काठी टेकीत निघणार तेवढ्यात राणी तर महालातून बाहेर आली फाटक्या वस्त्रातील म्हातारीला पाहताच ती संतापली आणि उर्मटपणे म्हणाली कोंग तू थेरडे इथे कशाला आलीस जा इथून तिने पुढे होऊन म्हातारीला घालवून दिले ती म्हातारी म्हणजे प्रत्यक्ष महालक्ष्मीच होती हे दासीला कळाले नाही राणीचा तो उर्मटपणा पाहून महालक्ष्मीने तिथे न थांबता स्वस्थानी जाण्याचे ठरवले राणीचा राजकन्या शांबाला तिने येऊन म्हातारीला नमस्कार केला कळकळून म्हणाली आजी रागवू नका माझी आई चुकली तिच्यासाठी मला क्षमा करा मी तुमच्या पाया पडते राजकन्येचे ते बोलणे ऐकून महालक्ष्मीला तिची दया आली तिने श्याम बाला लक्ष्मी व्रताची माहिती सांगितली तो दिवस मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार होता पुढे त्या दासीने लक्ष्मी व्रत केले तिची स्थिती सुधारली दासी पण सोडून ती सुखाने संसार करू लागली राजकन्या श्यामबालीनही भक्ती सांगितल्याप्रमाणे महालक्ष्मी व्रत केले सगळे नेम धर्म पाळून दर गुरुवारी तिने हे व्रत केले शेवटच्या गुरुवारी उद्यापन केले लवकर श्यामबालेचा विवाह मालाधर नावाच्या राजपुत्राशी झाला तिला राजवैभव मिळाले लक्ष्मी व्रताच्या प्रभावाने तिचा संसार सुखी समाधानी चालू झाला पण इकडे भद्र व आणि चंद्रिका यांना हळूहळू वाईट दिवस दिसायला लागले त्यांचे राज्य गेले त्यांचे सगळे वैभव ऐश्वर लयाला गेले चंद्रिका राणी होती तिची स्थिती आता बदलली होती अन्न पाण्याला महाग झाली होती भद्रश्रवाला फार वाईट वाटे पण तो तरी काय करणार एक एक दिवस चिंतेनं उगवत होता तसाच मावळतही होता एक दिवस भद्रश्रवाला वाटले मुलीकडे जावे तिला पाहावे आणि चार आठ दिवस तिच्याकडे राहावे त्याप्रमाणे तो याच्या राज्यात आला चालून चालून खूप दमला होता म्हणून थोडा वेळ विश्रांती घेण्यासाठी तो एका नदीच्या काठी बसला राणीची दासी नदीवर येत होती तिने भद्रश्रवाला ओळखले दासी धावत महालात गेली राजाला बातमी सांगितली शांबाले हे समजले शांबाला आणि मालाधराने रथ पाठवून भद्रश्रवाला मोठ्या मान सन्मानाने राजवाड्यात आणले आणि त्याचा आदर सत्कार केला काही दिवस जावयाचा आणि मुलीचा पाहून घेत भद्रश्रवा राजवाड्यात राहिला आता परत जायचा विचार त्याच्या मनात घोळू लागला जावयाला त्याने तसे सांगितले जावयाने संमती दिली भद्रश्रवा परत जायला निघाला तेव्हा श्याम बाले एक हंडा भरून धन त्याला दिले तो हंडा घेऊन भद्रश्रवा घरी आला मुलीने धनाने भरलेला हंडा दिला आहे हे ऐकून सूरजंद्रिकेचा आनंद गगनात मावेन घाई तिने हंड्यावरचे झाकण काढले आत पाहते तर काय हंड्यात धन नव्हतेच होते फक्त कोळसे महालक्ष्मीच्या अवकृपेने हंड्यातल्या धनाचे कोळसे झाले होते चंद्रिकेने कपाळावर हात मारून घेतला भद्रश्रवा हा चमत्कार पाहून चकित झाला दुःखाचे दिवस संपत नव्हते दारिद्र्याचे भूक सुटत नव्हते सूरज एक एक दिवस काढताना जीव मेटा फुटला येत होता

चार दिवस मुलीकडे राहून सूर्यचंद्रिका परत आपल्या गावी आली त्यांना त्यान वैभव परत मिळाले झाली काही दिवसांनी आई वडिलांना भेटण्यासाठी म्हणून श्यामबाला बाला माहेरी आली पण बाप भेटायला गेला असताना त्याला श्याम कोळसा भरलेला हंडा तरी दिला होता पण आपल्याला मात्र काहीच दिले नाही हा राग राणीच्या मनात होता त्यामुळे शांबालेचे कौतुक एक प्रकारे तिचा अपमानच केला होता पण श्याबालेला आईचा राग आला नाही ती पुन्हा आपल्या घरी जाण्यासाठी निघाली निघताना तिने पूर्वी बापाला दिलेला हंडा परत घेतला त्यात मीठ भरले व तो हंडा घेऊन ती आपल्या सासरी निघाली स्वगृही आल्यावर स्वगृहेराने विचारले माहेरहून काय आणलेस श्याम बरोबर आणलेल्या हंड्याकडे बोट दाखवले माला धराने झाकण काढून आत पाहिले तर हंड्यात मिठाचे खडे होते माला धराने चकित होत पत्नीला विचारले हे काय या मिठाचा काय उपयोग शांबाला म्हणाली थोडं थांबा म्हणजे कळेलच त्या दिवशी शांबाले न कुठल्याच पदार्थात मीठ घातले नाही सगळेच पदार्थ अळणी होते मालाधर जेवायला बसल्यावर तिने त्याला सगळे पदार्थ वाढले सगळे जेवण त्याला अळणी लागले मग शांबाले न पानात थोडे मीठ वाढले अन्न पदार्थ ते मिसळताच बेचव अन्नाला चव आली हा मिठाचा उपयोग शांबाला पतीला म्हणाले माला धराने ही तिचे म्हणणे पटले थोडक्यात जे कोणी महालक्ष्मी व्रत श्रद्धेनं आणि मनोभावे करतील त्यांना महालक्ष्मी प्रसन्न होऊन त्यांच्यावर तिची कृपा होईल श्रीमंती आल्यावर सुद्धा माणसाने नये नये महालक्ष्मी व्रत करावे देवीचे नमन चिंतन करावे म्हणजे देवी सदैव तुमच्या पाठीशी उभी राहील व तुमची कामना पूर्ण करेल महालक्ष्मीची ही कथा कहाणी गुरुवारची सुफळ संपूर्ण ओम महालक्ष्मी नमा ओम शांती शांती शांती